बुधवारी दुपारी चारच्या सुमारास माजी महापौर महेश कोठे यांचं पार्थिव एअर ॲम्ब्युलन्सनं सोलापूर विमानतळावर आणण्यात आलं. यावेळी कार्यकर्ते समर्थकांनी मोठी गर्दी केली होती.
माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते महेश कोठे यांचं हृदयविकारानं प्रयागराज इथं निधन झालं होतं. दरम्यान बुधवारी दुपारी चार वाजता त्यांचं पार्थिव एअर ॲम्ब्युलन्सनं सोलापूर विमानतळावर आणण्यात आलं. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, आमदार देवेंद्र कोठे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, पालिकेतील माजी विरोधी पक्षनेते अमोल शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, विनायक कोंड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, अक्षय वाकसे, युवराज सरवदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria, Shiv Sena जिल्हा प्रमुख मनीष काळजे आदींची उपस्थिती होती. एअर ॲम्ब्युलन्समधनं माजी महापौर महेश कोठे यांचं पार्थिव शववाहिकेतून उतरवण्यात आलं. त्यानंतर त्यांचं पार्थिव हे अंत्यदर्शनार्थ विडी घरकुलकडं रवाना करण्यात आलं. महेश कोठे यांचं पार्थिव विमानानं सोलापुरात आणण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. त्यामुळे समर्थकांची, कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची सोलापूर विमानतळ परिसरात मोठी गर्दी झाली होती. माध्यम प्रतिनिधींनीही इकडं धाव घेतली होती. दरम्यान सोलापूर विमानतळावर मोजक्याच लोकांना प्रवेश देण्यात आला. होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता इथं पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. विमानतळावरून महेश कोठे यांचं पार्थिव विडी घरकुलकडे रवाना होताना महेश कोठे अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या.